नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत सर्वात जास्त जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? याचे उत्तर आहे बीजेपी, एकशे बत्तीस जागा. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत सर्वात जास्त मताने विजयी ठरलेले उमेदवार कोण आहेत? याचे उत्तर आहे काशीराम पावरा, एक लाख एकोणसाठ हजार चव्वेचाळीस मतं. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत सर्वात कमी मताने विजयी ठरलेले उमेदवार कोण आहेत? याचे उत्तर आहे मुफ्ती मोहम्मद, एकशे बासष्ट मतं. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत महायुती गटाला किती जागा प्राप्त झाल्या आहेत? याचे उत्तर आहे दोनशे पस्तीस जागा. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत महाविकास आघाडी गटाला किती जागा प्राप्त झाल्या आहेत? याचे उत्तर आहे एकोणपन्नास जागा. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.